Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
गायकवाड, धम्मचारी धम्मभूषणजी, त्याचबरोबर या ठिकाणी अजितजी चौधरी, सुधीरभाऊ चव्हाण.
जयंतीनिमित्त आपण एकत्र जमलेलो आहे. आपल्याला माहीत आहे की महाराजांनी सर्व जाती धर्माचे लोकांना सोबत घेऊनच त्यांचं स्वराज्य स्थापन केलेलं होतं. तरी मुरुममध्ये पण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्व जाती धर्माचे लोक एकत्र मिळून खूप आनंदात उत्साहात साजरी करतात. तरी आपण आज खूप आनंदात आणि उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करूया. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर शेवटचा आभार शुभेच्छा या ठिकाणी कार्यक्रमाला द्याव्या.
सर्वांच्या राष्ट्रमाता जिजाऊंचे सुपुत्र छत्रपती शिवाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त आज आपण एकत्रित आलो. त्यानिमित्तानं आज मराठा सेवा संघाच्या वतीनं हा शिवजयंती महोत्सव सोहळा या ठिकाणी आपल्या पुढे सादर केला जात आहे. मित्र, या ठिकाणी पहा की छत्रपती शिवाजी महाराज बोलण्याचं व्यासपीठ नाही, रात्री आपण बोलू, आणखीन आपल्याला बोलायचं आहे, परंतु तूर्त आपण या ठिकाणी मराठा सेवा संघाचं जे कार्य आहे की ते कार्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला शोभून राहील अशा प्रकारचं कार्य आहे. अशाच प्रकारची या ठिकाणी त्यांच्या हातून आणखीन समाजसेवा, शिवाजी महाराजांचे जे कार्य होते की ते कार्य त्यांच्या हातून घडावं अशा प्रकारची एक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून जास्त न बोलता सर्वांनाच या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन जमलेल्या सर्वांनाच परत शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी दोन शब्द
तर आज जगत विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या 393व्या जयंतीनिमित्त मराठा सेवा संघ आयोजित आजच्या या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अभिवादन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले आणि आदरणीय मिनियर सर, आदरणीय मुत्तन्ना सर, आदरणीय इंगळे सर, कर्मचारी धर्मभूषण, आदरणीय पाटील सर, आदरणीय सावंत सर, राहुल वाघ सर, चव्हाण सर, अजित भैया चौधरी व तसेच सर्व मान्यवर यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला. त्याबद्दल मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीनं मी आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं, पत्रकार बंधूंचं, पोलीस प्रशासनाचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलेला आपल्याला आढळून येतो. अशा शिवाजी महाराज जयंती आज भारतात नव्हे तर जगातल्या अनेक लोकांमध्ये साजरी होताना.
होताना आपल्याला दिसून येते. म्हणून आज आपण सुद्धा या जयंतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांनी रयतेसाठी, जनतेसाठी ज्या ज्या काही गोष्टी, ज्या मूलभूत गोष्टी असतात त्या गोष्टी त्यांनी देऊन त्यांच्या काळातील लोकांना अतिशय स्वतंत्र आणि मनसोक्त असं राहण्याचं जे काही दिलेलं होतं वचन किंवा त्याची जी पूर्तता शिवाजी महाराजांकडून होत होती तीच आपल्या या मंडळाकडून किंवा आपल्या या जनतेकडून लोकांच्या प्रती असलेली जी काही भावना आहे, त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न जसं काही शिवप्रेमी प्रतिष्ठानतर्फे कालच आपण पाहिला एक अतिशय सुंदर असा कार्यक्रम होता की तो अडल्या नडल्या गरीब लोकांसाठी एक शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम खरोखर एक स्तुत्य असा होता. एखाद्या कुटुंबाच्या घरामध्ये त्याचं जीवन यशस्वी होण्यासाठी किंवा त्याचं जीवन त्याला ज्या काय गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्या मशीनचा त्याला नक्कीच उपयोग होणार आहे आणि ते घर सुधारणार आहे. आणि म्हणून अशा ह्या उपक्रमातून थोडं थोडं का होत नाही, आपल्या ज्या काही गरीब लोकांच्या ज्या गरजा आहेत, गरीब लोकांसाठी जे काही शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो काही प्रकल्प राबवले जायचे ते आपण राबवावे आणि आपल्या या शिवजयंतीच्या निमित्ताने आपण हा उपक्रम चांगल्या प्रकारे राबवला त्याबद्दल मी शिवप्रतिष्ठानचे अजय चौधरी यांचा आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नंतर मुरुम पोलीस ठाण्याचे
नाही नाही नाही, खाली लावा.
काय नंबर आहे? बरं.
विश्व.
अजित भाऊचं कडा फोटो.
छत्रपती संभाजी महाराज की जय! मासाहेब जिजाऊंचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय! संत नायक महात्मा बसवेश्वर महाराज की जय! विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वगुरु महात्मा बसवेश्वर महाराज की.
ब्रिगेडच्या वतीनं रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त होत असलेल्या त्या अभिवादन कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी मित्र, शिवसैनिक, शिवाजी महाराज प्रेमी, आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी अत्यंत उत्साहात साजरी करत आहोत. गेले 4-5 दिवस मुरुम शहरामध्ये राजांच्या जन्मोत्सवाचा आजचा दिवस हा आतुरतेने पाहिला जात होता आणि आज शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव दिवशी प्रत्येक कार्यक्रम घेऊन राजांच्या प्रत्येक विचाराचं अनुकरण कशा पद्धतीने केलं पाहिजे हे प्रत्येक कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण समाजात आपले विचार या ठिकाणी मांडत आहोत. मी माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकार्याच्या वतीनं, आपल्या संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या वतीनं होत असलेल्या या शिवरायाच्या जन्मोत्सव कार्यक्रमाला मी माझ्या वतीनं त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
393व्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी सर्व आलेले मुरुम शहरातील सर्व पक्षाचे आणि व सर्व आलेल्या संघटनेचे आणि सामाजिक बांधिलकी कशी जपायची असते संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाने मुरुम शहरामध्ये दाखवून दिलेलं आहे. मला वाटतं प्रत्येक महापुरुषाच्या जयंत्या करत असताना मुरुम शहरामध्ये बराच काळामध्ये जे जातीय तेढ निर्माण व्हायच्या की बाबा जाती जातीयमध्ये छोट्या छोट्या जयंत्यानिमित्त कुरगुड्या ज्या व्हायच्या, तर त्या कुरगुडीला आपल्याला ह्या संभाजी ब्रिगेडने, मराठा सेवा संघाने जयंतीच्या माध्यमातून ह्या सर्व मुरुम शहरातील सर्व संघटना असतील, त्यामध्ये मला वाटतंय कुठल्या समाजाच्या संघटना आपल्या जयंतीला येत नाहीत असं नाही, तर सगळ्या समाजाच्या लोकांना घेऊन जयंती स्थापन केली आणि त्याची पूजा करायचा हे केला. आणि त्यानंतर समाज प्रबोधनाच्या नावाखाली प्रत्येकाला प्रत्येकाच्या लग्नात असो, जिथं भेटेल तिथं कुठलाही छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये त्यांचे मस्तक सुधारावं म्हणून प्रत्येक ठिकाणी पुस्तक देण्याचा हा त्यांचा चांगला कार्यक्रम आपल्या मुरुम शहरामध्ये लाभत आहे. आणि मी खरं तर सांगायचं एवढं आहे मला की शिवाजी महाराजांची जयंती कशी करायची आणि कसा आपल्याला विचार द्यायचे, मी मराठा सेवा संघाने आपलं आपलं मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड यांनी मला बरंच काही त्यांनी शिकवून दिले की बाबा कशा जयंत्या करायच्या आणि कशा साजऱ्या करायच्या. त्यांच्या माध्यमातून मी सुद्धा शिवजयंती साजरी करतो आणि मला बोलवलात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण आलात त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टिपूसी यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आम्हाला आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकून आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य दत्ता इंगळे सर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज हा 393वा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी आपण अभिवादन करत आहोत. तरी मी माजी DYSP आदरणीय राजूजी पाटील साहेब व मुरुम पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी जगताप साहेब या दोघांना मी विनंती करत आहे की आपण दोघांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालावा.
जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, मासाहेब जिजाऊंचा.
त्यानंतर या ठिकाणी अभिवादनासाठी आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमचे मित्र किरणजी गायकवाड सर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांच्या समवेत या ठिकाणी राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमाबाबत आणि आजच्या या सोहळ्याबाबत आदरणीय किरणजी गायकवाड सरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थितांच्या समक्ष प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करावं. यानंतर इतर दोन मान्यवर शुभेच्छा देतील आणि इथला कार्यक्रम संपन्न होईल. भूषण बहुजन प्रतिपालक प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. समतानायक महात्मा बसवेश्वरांचा जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ. आदरणीय किरण गायकवाड सरांना मी प्रास्ताविक करण्याची विनंती करतो.
सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. या प्रसंगी उपस्थित असलेले मुरुम पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी जगताप साहेब, मुंबईचे माजी सहायुक्त पाटील साहेब, भाजपचे नेते मिनियारजी चंद्रशेखरजी पाटील साहेब, नगरसेवक अजितजी, काँग्रेसचे शहराध्यक्ष सुधीरजी चव्हाण, राहुल वाघ, <clears throat> धम्ममित्र रामजी कांबळे सर, प्राध्यापक इंगळे सर, मोहनजी जाधव, बाबा कुरेशी व त्याचबरोबर इथे
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.